दादांनी 5 वर्षामध्ये सातत्य ठेवून मुख्यमंत्र्यांशी त्या ठिकाणी सारखा संवाद साधला, उद्योग मंत्र्यांशी त्या ठिकाणी संवाद साधला, सातत्याने त्या ठिकाणी अजितदादांशी संपर्क साधला, पवार साहेबांना त्या ठिकाणी विनवण्या केल्या की मला काही नको, माझ्या शेतकऱ्याच्या मळ्यामध्ये पाणी आलं पाहिजे आणि माझ्या तरुणाच्या हाताला त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे. हे दादांनी त्या ठिकाणी ठामपणे सांगितलं आणि MIDC त्या ठिकाणी सरकारला देणं भाग पडलं बांधवांनो. आज हजारो युवक तासगाव तालुक्यामध्ये उद्या त्या MIDCच्या कंपन्यामध्ये कामाला लागणार आहेत. हा आमचा विजय आहे. हे आमच्या आबांनी केलेल्या कामाची पोचपावती आहे, लक्षात घ्या. आणि रोहितदादांच्या माध्यमातून ते पूर्ण होतंय, याच्यासारखा दुसरा आनंद कुठला नाही. दिलेला शब्द कसा देतात? एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपने आप की भी नहीं सुनता. हे दादांचं तत्व आहे, लक्षात घ्या. एकदा का त्यांनी शब्द दिला तो पाळला जातो आणि ते त्यांनी दाखवून दिलंय.
द्राक्ष बागायतदार जो शेतकरी आहे त्याच्या समोर गेल्या 3-4 वर्षामध्ये कशा पद्धतीने अडचणी उभ्या राहिलेल्या आहेत आपण बघतोय. माल चांगला आला तर अवकाळी पाऊस पडतोय, मालाचे दर पडतायत आणि एखाद्याचा माल चांगला असला व्यापाऱ्याला दिला तर व्यापारी पैसे परत देईपर्यंत पैसे त्यातले मिळतील का नाही अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. त्यामुळे शाश्वतपणा काहीच नाही. बाजार समितीची सत्ता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्हाला आपण सर्वांनी देण्याचं ठरवलं आणि बाजार समितीच्या माध्यमातून आम्ही एक निर्णय घेतलेला आहे की 1994 साली ज्या पद्धतीने आबांनी बेदाण्याचे सौदे चालू करून बेदाण्याचा एक चांगला अर्थ कारण तासगाव तालुक्यामध्ये उभं केलं, त्याच पद्धतीने द्राक्षाचे सुद्धा सौदे चालू करण्याचा निर्णय बाजार समितीच्या माध्यमातून आम्ही घेतलेला आहे.
रोहित पाटील यांच्या कर्तव्य यात्रेच्या झंझावाती दौऱ्यावर जनता खुश. राज्याचे युवा नेते रोहित पाटील यांच्या राज्यातील संघर्ष यात्रेनंतर आता मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी कर्तव्य यात्रा. रोहित पाटील हे नाव सध्या राज्यातील युवकांच्या मध्ये सर्वाधिक चर्चेत राहणारं नाव झालंय. संघर्ष यात्रेच्या माध्यमातून सुशिक्षित तरुण बेरोजगार तरुणांच्यासाठी सरकारला धारेवर धरण्याचं काम रोहित पाटील यांनी अगदी काही महिन्यांपूर्वीच केले. तर त्यानंतर आता तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कर्तव्य यात्रा त्यांनी सुरू केली आहे. या यात्रेला त्यांच्या मतदारसंघामध्ये जोरदार प्रतिसाद मिळत असल्याचं दिसत आहे. प्रत्येक गावामध्ये जाऊन गावकऱ्यांसोबत बसून त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन अगदी कमीतल्या कमी वेळात त्या प्रश्नांचं निरसन करण्याची त्यांची प्रभावी शैलीवर जनता खुश असल्याचं दिसत आहे. काल दिनांक 4 फेब्रुवारीपासून त्यांच्या कर्तव्य यात्रेला सुरुवात झाली आहे. आज त्यांच्या कर्तव्य यात्रेचा दुसरा दिवस. यमगरवाडी, वायफळे, बिरणवाडी, सिद्धेवाडी इथे ही यात्रा पार पडली. या दौऱ्याच्या मार्गातील ठिकठिकाणी ग्रामस्थांनी मोठ्या जल्लोषात रोहित पाटील आणि त्यांच्यासोबत असलेल्या सर्व कर्तव्य यात्रींचे स्वागत केले. प्रत्येक गावात रोहित पाटील यांनी विद्यार्थी, तरुण, महिला, शेतकरी, कष्टकरी यांच्यासोबत संवाद साधला. वायफळे ग्रामस्थांनी रोहित पाटील आणि कर्तव्य यात्रींचे मिरवणूक काढून जोरदार स्वागत केले. या मिरवणुकीत व्यापारी, स्थानिक नागरिकांसह आबालवृद्ध सहभागी झाले होते. त्याचबरोबर सर्वच गावांमध्ये यात्रेचे स्थानिक नागरिकांकडून उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले.
आज आमच्या शाळेमध्ये रोहितदादा यांनी सदिच्छा भेट दिली व शाळेतील विविध विषयांसंदर्भात चर्चा केली. दादांचा जो हसरा चेहरा आहे तो विद्यार्थ्यांना इतके ते विद्यार्थ्यांमध्ये मिसळून गेले की सर्व विद्यार्थी त्यांना अगदी घोळका करून त्या विद्यार्थ्यांच्या घोळक्यांमध्ये ते इतके रमले व विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या समस्यांना त्यांनी जाणून घेतलं. तसेच शाळेत मिळणाऱ्या विविध योजना, शाळेच्या अडीअडचणी, गाव छोटं असलं तरी त्या गावातल्या शिक्षणासंदर्भातली दादांची आस्था आम्हाला या ठिकाणी दिसली. शाळेच्या वर्गखोल्यांच्या निर्लेपनासंदर्भात त्यांनी पुढील स्तरावरच्या सर्व मागण्याचा पाठपुरावा करण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलं. तसेच दादांचं नेहमीच तासगाव तालुक्यातील विविध शाळांना जे योगदान असतं, शाळांच्या विषयी शिक्षणाविषयी जे प्रेम आहे ते या ठिकाणी विद्यार्थ्यांनी व आम्ही पाहून सद्गदित झालो आहोत. दादांचा असाच सहभाग किंवा सहकार्य शाळेला लाभावं ही इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
लोकांनी सुद्धा आपली जबाबदारी काय आहे, आपलं कर्तव्य काय याची कुठेतरी जाणीव झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण ही कर्तव्य यात्रा काढलेली आहे. कर्तव्य यात्रा करत असताना समाजातल्या प्रत्येक घटकांच्या अडचणी समजून घेऊन त्याप्रती आपलं कर्तव्य काय या दृष्टिकोनातून आम्ही सगळे काम करण्याचा प्रयत्न करतोय. पण त्यामध्ये शेतकऱ्याच्या विषयात, विद्यार्थ्यांच्या विषयात, ज्येष्ठ नागरिकांच्या विषयात, आरोग्याच्या विषयात आणि अशा सगळ्या मागण्या घेऊन ही कर्तव्य यात्रा निघालेली आहे. जिथं जिथं मागण्या समजून घ्यायला मिळत आहेत, अडचणी समजून घ्यायला मिळत आहेत, तिथे तिथे अडचणी जाणून घेऊन आपण काम करण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज आपण आपल्या मतदारसंघातली परिस्थिती बघतोय. खर तर दहिवडीतल्या अनेक लोकांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो की टेंभू योजनेचा सुप्रमा मंजूर करण्यासाठी आपल्यापैकी अनेक लोक आमच्या बरोबर आमदार सुमनताईंच्या नेतृत्वामध्ये सांगलीमध्ये आमरण उपोषणाला थांबले आणि प्रत्यक्षपणे त्यांनी आमरण उपोषण केलं. मी त्यांचं सुद्धा आणि ज्यांनी अप्रत्यक्षपणे आमरण उपोषणाला पाठिंबा दिला त्यांचं सुद्धा मनापासून आभार आज पहिल्यांदा या ठिकाणी आपल्या सगळ्यांसमोर मांडतो आणि अभिनंदन सुद्धा करतो की जी मागणी घेऊन आपण आमरण उपोषण केलं होतं त्या मागणीला यश आलं आणि टेंभूचा सुप्रमा मंजूर झाला. आता मी निश्चितपणाने आपल्याला सांगू इच्छितो की येत्या उन्हाळ्यामध्ये ही सगळी कामं पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून टेंडर प्रोसेस होईल आणि पुढच्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला वाढीव जे हक्काचं पाणी मिळायचं होतं ते टेंभू योजनेतलं पाणी आपल्याला मिळणार आहे. या दृष्टिकोनातून सुद्धा मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर तालुक्यामध्ये स्वर्गीय आबांची इच्छा होती MIDC व्हावी, चांगल्या कंपन्या याव्यात, इथल्या तरुणांच्या हाताला काम मिळावं, या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीचं सरकार आल्यापासून आपण प्रयत्न करत होतो आणि अनेक अडचणींना सामोरं जाऊन, म्हणजे काही लोकांनी MIDC होऊ नये म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने त्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला. एकदा मोजणी चालू असताना काही शेतकऱ्यांना तिथे उठवून बसवलं आणि अशा पद्धतीने फक्त MIDCचं श्रेय आबांना त्या काळात मिळून त्यानंतर आबांचं जे काही स्वप्न होतं ते पूर्ण होऊ नये या दृष्टिकोनातून अनेकांनी प्रयत्न केले. पण सातत्याने पाठपुरावा करून आपल्या मतदारसंघामध्ये तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे यासाठी MIDC मंजूर होणं गरजेचं होतं आणि ते सुद्धा आबांचं स्वप्न आपण आबांच्या पश्चात पूर्ण करू शकलो. मागच्याच महिन्यामध्ये आपल्या मतदारसंघासाठी नव्याने MIDC सुद्धा मंजूर झालेली आहे. या दृष्टिकोनातून आपण काम करण्याचा प्रयत्न करतोय. आज मला अनेक लोक ज्यावेळेस अडचणी सांगतात त्यावेळेस येता उन्हाळा दुष्काळाच्या परिस्थितीतून आपण किती भयानक आहे हे आपण सगळेजण बघतोय. काल परवा आम्ही चौकशी केली त्यावेळेस कृष्णेतल्या पाणी पातळी सुद्धा खाली गेली होती. म्हणजे जरंडीची यात्रा होती त्यावेळेस मी ज्यावेळेस जरंडीला आलो होतो अनेक लोकांनी माझ्याकडे पाणी सोडण्यासंदर्भातली मागणी केली होती, पण त्यावेळेस पाणी पातळी खाली होती त्यामुळे आपण पाणी सोडू शकलो नाही. पण त्याच्यानंतर सुमनताईंनी, मी, फडणवीस साहेबांना आम्ही सर्वांनी विनंती केली आणि कोयना धरणातलं पाणी खाली सोडून त्या ठिकाणी पुन्हा एकदा पाणी उचलण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हालचाली चालू केल्या. परवा दिवशी रात्री त्या मोटर चालू झाल्या. उद्या किंवा परवा किंवा उद्या जरंडीला पाणी पहिला आपण सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि जी लाईन आपण दहिवडीपासून डोंगरसुनी वडगाव अशी जी घेतलेली आहे त्याचं काम डोंगरसुनीमध्ये मागच्या वर्षी थांबलं होतं, पण 2-3 महिन्यापूर्वी त्या सगळ्या शेतकऱ्यांना बोलवून आपण ती अडचण मिटवली, तो वाद मिटवला, कॉन्ट्रॅक्टरचा आणि शेतकऱ्यांचा जो वाद होता तो मिटवला, ते काम पूर्ण करून घेतलेलं आहे. येत्या आवर्तनामध्ये त्या लाईन मधनं आपण पाणी सोडून त्या लाईनचे टेस्टिंग करणार आहे आणि टेस्टिंग झाल्यानंतर येत्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला कुठल्याही परिस्थितीची अडचण येऊ नये म्हणून या लाईन मधनं आवर्तन चालू ठेवण्याचा निर्णय सुद्धा आम्ही सर्वांनी परवा झालेल्या वर्नालीच्या बैठकीमध्ये घेतलेला आहे. त्यामुळे आपल्याला अडचणी निर्माण होणार नाहीत या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. त्याचबरोबर आता मला आपण विद्यार्थ्यांची अडचण सांगितली. खरं तर आपल्या गावामध्ये वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून भौतिक सुविधा निर्माण करण्यासाठी ताईंच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयाचा निधी आपल्या दहिवडीमध्ये आलेला आहे. आता माझी आपल्या सर्वांना एकच विनंती असेल की पूर्वी आबांची ताकद वेगळी होती. आबा एखाद्या ठिकाणी बसले तर इथं यादी फॅक्स जरी पाठवली मुंबईला तरी ती यादी मंजूर होऊन यायची. आता एखादी यादी आम्हाला मंजूर करून आणायची म्हणली तर 2-3 वेळा मुंबईला जावं लागतं, त्यासाठी पाठीमागं लागावं लागतं. एकतर आज आपण विरोधी पक्षात राहण्याची भूमिका घेतलेली आहे. 2-3 वेळा जे जायला लागायचं ते आता 7-8 वेळा जायला लागतंय. आणि अशा वेळेस एखादं काम ज्यावेळेस मंजूर होऊन येतं त्यावेळेस तो निधी रद्द होणार नाही याची दक्षता सुद्धा गावातल्या सगळ्या लोकांनी आपण घेतली पाहिजे. ज्या कामासाठी निधी आलाय ते काम पूर्ण झालं पाहिजे. त्याचबरोबर आपण आपल्या गावातल्या शाळेचं काम सुद्धा चांगल्या पद्धतीनं करून घेतलं. पण आता हायस्कूलचं मागणी आपल्या सर्वांसमोर आलेली आहे. मधल्या काळामध्ये एक व्यक्ती आम्हाला भेटली होती आणि आपण इथं जसं बोलतोय तसं स्वयंअर्थसहित जर आपण चालवायची गावाची तयारी असेल तर त्या पद्धतीने त्या व्यक्तीला आपण विनंती करू शकतो. खानापूर आटपाडी तालुक्यातली ती व्यक्ती आहे, त्यांनी ती इच्छा व्यक्त केली होती आणि आपली जर तयारी असेल तर त्या संदर्भातून सकारात्मक दृष्टिकोनातून मी त्यांना बोलू शकतो, शब्द टाकू शकतो. त्यांची पहिल्यापासून एक संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून शिक्षण संस्था वेगवेगळ्या ते चालवतात आणि आपली तयारी असेल तर मी दहिवडीच्या बाबतीत सुद्धा त्यांना बोलू शकतो. त्यामुळे त्या अशा वेगवेगळ्या अडचणी ज्या आपल्या समोर निर्माण झालेल्या आहेत त्यावरती मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातूनच ही कर्तव्य यात्रा आपण काढलेली आहे. द्राक्ष बागायतदार जो शेतकरी आहे त्याच्या समोर गेल्या 3-4 वर्षामध्ये कशा पद्धतीने अडचणी उभ्या राहिलेल्या आहेत आपण बघतोय. माल चांगला आला तर अवकाळी पाऊस पडतोय, मालाचे दर पडतायत आणि एखाद्याचा माल चांगला असला व्यापाऱ्याला दिला तर व्यापारी पैसे परत देईपर्यंत पैसे त्यातले मिळतील का नाही अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. त्यामुळे शाश्वतपणा काहीच नाही. बाजार समितीची सत्ता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्हाला आपण सर्वांनी देण्याचं ठरवलं आणि बाजार समितीच्या माध्यमातून आम्ही एक निर्णय घेतलेला आहे की 1994 साली ज्या पद्धतीने आबांनी बेदाण्याचे सौदे चालू करून बेदाण्याचा एक चांगला अर्थ कारण तासगाव तालुक्यामध्ये उभं केलं, त्याच पद्धतीने द्राक्षाचे सुद्धा सौदे चालू करण्याचा निर्णय बाजार समितीच्या माध्यमातून आम्ही घेतलेला आहे. त्याच्यासाठी जो ठराव लागत होता तो ठराव आम्ही पास करून घेतलेला आहे. द्राक्षाचे सौदे चालू करण्यासाठी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर लागतं त्यामध्ये कोल्ड स्टोरेज लागतं, प्री कोल्ड स्टोरेज लागतं, ते त्या क्षमतेचे असले पाहिजेत. आपल्याकडे बाजार समितीची तासगावला जागा होती, त्या जागेमध्ये आपण हे करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यासाठी निधीची सुद्धा तरतूद करायचा निर्णय आमचा झालेला, निधीची तरतूद झालेली आहे आणि युवराज दादांच्या नेतृत्वामध्ये येत्या काळामध्ये आपण लवकरच त्याचं काम चालू करतोय. येणाऱ्या काळातलं एक असं मॉडेल आम्ही तयार करायचा प्रयत्न करतोय की शेतकऱ्यांना माल त्या प्री कोल्ड स्टोरेजला किंवा कोल्ड स्टोरेजला जरी ठेवला तरी नामांकित व्यापाऱ्यांनी तिथं येऊन पहिला डिपॉझिट बाजार समितीकडे ठेवायचा आहे आणि मगच तिथनं माल उचलायचा आहे. अशा पद्धतीने आम्ही ते नियोजन करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून उद्या जर त्या शेतकऱ्याचं तसं होऊ नये, पण उद्या जर त्या शेतकऱ्याचे पैसे व्यापारी द्यायला अयशस्वी ठरला तर डिपॉझिटच्या माध्यमातून ते पैसे शेतकऱ्याला देण्याची भूमिका बाजार समितीच्या माध्यमातून ठेवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. अशा पद्धतीने बाजार समितीच्या एकूण कार्य आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी प्रयत्न करतोय. त्याचबरोबर तासगाव तालुक्यामध्ये जनावरांचा बाजार आपल्याकडे भरत नाही. बाजार समितीच्या जागेमध्ये जनावरांचा बाजार चालू करण्याचा निर्णय सुद्धा आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. त्यामुळे तालुक्याच्या अर्थकारणाला एक वेगळी गती, वेगळी चालना त्या ठिकाणी मिळणार आहे. आपल्या हक्काचं पाणी आपल्याला येणाऱ्या काळात मिळणार आहे, पण त्याचबरोबर शेतीला असणारे जोडधंदे सुद्धा, जोड व्यवसाय सुद्धा त्याच गतीनं पुढे गेले पाहिजेत, यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय. येत्या जून पासून दूध डेअरी असेल किंवा पोल्ट्री असेल, तरुण सहकाऱ्यांना, तरुण शेतकऱ्यांना व्यावसायिक करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काही प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये सुद्धा आपल्या गावाचा सहभाग हा असला पाहिजे, आपल्या गावाच्या लाभार्थ्यांची संख्या सुद्धा जास्त असली पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रतिसाद देण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर सुमनताईंची इच्छा होती की महिलांसाठी सुद्धा काहीतरी रोजगार निर्मिती झाली पाहिजे. आपण महिला बचत गटांची या तालुक्यातली परिस्थिती बघितली. महिला बचत गट पारंपरिक लोणचं, पापड या माध्यमातूनच व्यवसाय करायचा प्रयत्न करत होते, पण त्यांची विक्री होत नव्हती आणि महिला बचत गटांवरचं कर्ज वाढत चाललं होतं. महिलांना सुद्धा उत्पन्नाचं साधन मिळालं पाहिजे. महिलांना जर उत्पन्नाचं साधन निर्माण झालं तर घराला चालना चांगली मिळू शकते. या माध्यमातून आम्ही विचार केला आणि काही 4 चांगल्या कंपन्या आम्ही राज्यातल्या शोधून काढल्या. त्यांचे 9 वेगवेगळे प्रोडक्ट आम्ही शोधून काढलेले आहेत माता भगिनींसाठी. ते 9 प्रोडक्टच्या माध्यमातून त्यांच्या अर्थकारणाला कशी चालना मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. महिला बचत गटांना सुद्धा व्यवसाय देण्याच्या माध्यमातून आम्ही सगळेजण काम करतोय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीने आमच्या टीम येतील, त्या महिला बचत गटांचं मार्गदर्शन करतील, त्यांना व्यवसाय कुठला करायचा हे निवडायची संधी देतील आणि व्यवसाय निवडल्यानंतर त्या पद्धतीने त्यांना कुठली प्रकरणं करून द्यायची आहेत, कुठली कंपनी जोडून द्यायचं हा निर्णय सुद्धा आमची सगळी टीम निश्चितपणाने घेईल. त्यामुळे एकूण मतदारसंघातल्या सगळ्या समाज घटकांप्रती आमचं असलेलं कर्तव्य आम्ही पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून काम करण्याचा प्रयत्न करतोय. 19च्या विधानसभा निवडणुकीला या 8 गावांना आम्ही शब्द दिला होता त्यापूर्वी 68 गावांपैकी 60 गावं ही आबांच्या नेतृत्वामध्ये सिंचनाखाली आली, पण आपली हक्काची 8 गावं राहिली होती. आबांचं स्वप्न होतं. खरं तर आज अनेक लोक विचारतात की एवढा वेळ का लागला, एवढी वर्ष तुम्ही काय केलं? कृष्णेचं पाणी उचलताना कर्नाटकाच्या सारख्या राज्याची परवानगी आपल्याला घ्यावी लागते, लवादाचे अनेक नियम असतात, त्यासाठी महाराष्ट्र शासनाचं कर्नाटक शासनाचं भांडण आहे आणि ते भांडण मिटवून कुठेतरी त्याच्यावरती सकारात्मक निर्णय झाला पाहिजे. यासाठी जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री असताना आम्ही विनंती केली होती, त्यांनी ती मध्यस्थी योग्य पद्धतीने केली आणि पाणी मान्यता जी आपल्याला 8 TMC ला मिळाली त्याला तत्वतः मान्यता महाविकास आघाडीचं सरकार असताना मिळाली होती. आपल्याला आमरण उपोषण करण्याची वेळ याचसाठी आली की तत्वतः मान्यता मिळाल्यानंतर 1.5 वर्ष शासन त्या GR वरती काहीच काम करत नव्हतं आणि आपण आमरण उपोषण केल्या गेल्या दुसऱ्या दिवशी जी अंतिम मान्यता पाण्याची मिळाली 8 TMC साठी, ते जे काम 2 दिवसात होऊ शकत होतं त्या कामासाठी शासनाने 1.5 वर्ष लावला, म्हणून आपल्याला उपोषण करायची वेळ त्या ठिकाणी आली. त्यामुळे अशा वेगवेगळ्या प्रश्नांना आपण न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. ज्या प्रश्नांकडे शासन दुर्लक्ष करतंय त्या प्रश्नांप्रती आंदोलन करून, उपोषण करून, संघर्ष करून त्या प्रश्नांवरती मार्ग काढण्याचा प्रयत्न आपण सगळे मिळून करतोय. त्यामुळे हे सगळं तुमच्या आशीर्वादाच्या जोरावरती आजपर्यंत आम्ही करू शकलेलो आहे. येणाऱ्या काळात सुद्धा आपण जी काही कामं सुचवलेली आहेत ती कामं करण्याचा प्रयत्न सुद्धा मी ताईंच्या माध्यमातून नक्की करेन आणि ती कामं पूर्ण करण्याचा शब्द सुद्धा मी आज आपल्याला सर्वांसमोर देतो. त्यामुळे थोडासा आज विरोधी पक्षात असल्यामुळे धीर धरण्याची आवश्यकता आहे. आपल्या गावाला एक चांगली ओळख आहे आणि ती ओळख निश्चितपणाने येणाऱ्या काळात अबाधित ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आपल्या सर्वांचा आशीर्वाद जसा आबांच्या पाठीशी होता तसाच आमच्या पाठीशी उभा राहिलेला आहे आणि तोच आशीर्वाद या पुढच्या काळातही तसाच राहावा या पद्धतीने तुमचा विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही अशाच पद्धतीने काम आम्ही ताईंच्या माध्यमातून सगळे करत राहू. एवढंच आज या ठिकाणी मी आपल्या सर्वांना सांगतो. आज कर्तव्य यात्रेनिमित्त गावातल्या वेगवेगळ्या घटकांशी आम्ही संवाद साधतोय. त्यावेळेस आज इथं बरेच लोक येऊ शकले नसतील. माझी आपल्याला विनंती आहे की या बैठकीनंतर बूथ कमिट्यांची बैठक होणार.
मी पहिल्यांदा आपणा सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आमच्या सगळ्या भगिनी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेत. मी धन्यवाद यासाठी देतो की आपण एवढ्या उन्हामध्ये सुद्धा वेळ काढलात.
आम्ही कर्तव्य यात्रा काढतो. आमचं कर्तव्य आहे की तुम्हाला चांगलं आयुष्य देणं, तुमच्या जीवनामध्ये प्रकाश निर्माण करणं, तुमचं आरोग्य त्या ठिकाणी चांगलं राहिलं पाहिजे. आमची मुलं बाळं ज्या शाळेमध्ये जातात त्या शाळेचं शिक्षण त्या ठिकाणी चांगलं मिळालं पाहिजे. तुम्हाला शुद्ध पाणी देण्याचं आम्ही वचन त्या ठिकाणी दिलं, ते पूर्ण केलं. ते पाणी तुम्हाला देणं हे आमचं कर्तव्य आहे. शेतकऱ्याच्या घरामध्ये त्या ठिकाणी कायम दिवाळी साजरी झाली पाहिजे, ती त्याच्या मालाला कसा दर मिळेल ते मिळवून द्यायचा हे आमचं त्या ठिकाणी कर्तव्य आहे. बांधवांनो, गेली 40-45 वर्ष ज्या घराच्या पाठीमागे तुम्ही ताकद उभा केली, ज्या घराच्या पाठीमागे तुम्ही आशीर्वाद उभा केले, त्या घरातला एक आबांचा वारसदार आज तुमच्या पुढे आशीर्वाद मागतो. एक तरुण सुसंस्कृत महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती एक नवा चेहरा म्हणून एक चांगला सुशिक्षित उच्च विद्या विभूषित त्या ठिकाणी तरुण तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी या कर्तव्य यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी आलेला आहे. तुम्ही आबांच्या कामाची पद्धत त्या ठिकाणी बघितली, आबांचे प्रशासनावरती असणारी पकड त्या ठिकाणी तुम्ही बघितली, आबांचं मंत्रिमंडळ तुम्ही त्या ठिकाणी बघितलं. आज नव्या दमाचा, नव्या युगातला एक धडाडीचा नेता म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात आज आपला रोहित त्या ठिकाणी येतोय, आपला रोहित दादा त्या ठिकाणी येतोय, त्याला आशीर्वाद आपण त्या ठिकाणी द्यायचे. म्हणून आपला नेता नुसता आमदार करून त्या ठिकाणी चालणार नाही आपल्याला. आपला नेता खमक्या मंत्री पाहिजे, लक्षात घ्या. प्रशासनावरती प्रचंड पकड त्या माणसाची असली पाहिजे. विकास कसा होतो? एक साधा आमदार, 288 आमदार आहेत आपल्या महाराष्ट्राच्या मंत्री ह्याच्यामध्ये, विधानसभेमध्ये 288 त्या ठिकाणी आमदार आहेत. किती आमदार तुम्हाला माहित आहे? हाताच्या बोटावरती सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी आमदार सांगता येणार नाही. आज आर आर आबा, तुम्ही कलकत्त्याला जरी गेला आणि तिथे विचारलं की मी आर आर पाटलांचा कार्यकर्ता आहे, मला तुमची मदत हवी आहे, मदत होणार तुम्हाला. कारण का हे खूप मोठा त्या ठिकाणी नेता तुम्ही दिला महाराष्ट्राला. श्रीलंकेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी गेला, गलाई बांधव त्या ठिकाणी आपल्या खानापूर तालुक्यातले आहेत, आपल्या तासगाव तालुक्यातल्या पेठ भागातले आहेत, तिथं तुम्ही त्यांना विचारलं की बाबा आर आर पाटील कोण आहे, ते लगेच तुम्हाला स्पष्ट त्या ठिकाणी सांगते. सांगण्याचा मतितार्थ बांधवांना एवढा आहे, आपला नेता मोठा पाहिजे, लक्षात घ्या. उद्या 8-9 महिन्यावरती विधानसभेची निवडणूक आहे. दादांनी आपल्या कामाच्या झंझावातून लोकांना सांगून टाकले की मी कामाला कुठे कमी पडणार नाही.
मी कामाला तुम्ही कुठं कमी पडणार नाही, तुम्ही मताला त्या ठिकाणी कुठं कमी पडणार. दादानी शब्द दिला, टेंभूचं पाणी आणल्याशिवाय मी गप्प राहणार नाही. अंगामध्ये 102 ताप असताना रोहित दादांनी सांगलीमध्ये त्या ठिकाणी आमरण उपोषण केलं. तुम्ही बघितलं सर्वांनी, सगळ्या टीव्हीच्या चॅनलवरती, सोशल मीडियावरती झंझावात उठला त्या ठिकाणी उपोषणाचा, आणि सरकारला ते सुप्रमा ते टेंभूची परवानगी देणं त्या ठिकाणी भाग पाडलं आणि पाणी आणून दाखवलं. हे लक्षात घ्या, ही आमच्या शेतकऱ्याचा त्या ठिकाणी विजय आहे. लोक कायम 40 वर्ष म्हणायची, आबा आपण एखादा साखर कारखाना त्या ठिकाणी काढूया, एखादी बँक त्या ठिकाणी काढूया, एखादा दूध संघ त्या ठिकाणी काढूया, आपल्या युवकांच्या हाताला त्या ठिकाणी रोजगार दिला. दादांनी 5 वर्षामध्ये सातत्य ठेवून मुख्यमंत्र्यांशी त्या ठिकाणी सारखा संवाद साधला, उद्योग मंत्र्यांशी त्या ठिकाणी संवाद साधला, सातत्याने त्या ठिकाणी अजितदादांशी संपर्क साधला, पवार साहेबांना त्या ठिकाणी विनवण्या केल्या की मला काही नको, माझ्या शेतकऱ्याच्या मळ्यामध्ये पाणी आलं पाहिजे आणि माझ्या तरुणाच्या हाताला त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे. हे दादांनी त्या ठिकाणी ठामपणे सांगितलं आणि MIDC त्या ठिकाणी सरकारला देणं भाग पडलं बांधवांनो. आज हजारो युवक तासगाव तालुक्यामध्ये उद्या त्या MIDCच्या कंपन्यामध्ये कामाला लागणार आहेत. हा आमचा विजय आहे. हे आमच्या आबांनी केलेल्या कामाची पोचपावती आहे, लक्षात घ्या. आणि रोहितदादांच्या माध्यमातून ते पूर्ण होते, याच्यासारखा दुसरा आनंद कुठला नाही. दिलेला शब्द कसा देतात? एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपने आप की भी नहीं सुनता. हे दादांचं तत्व आहे, लक्षात घ्या. एकदा का त्यांनी शब्द दिला तो पाळला जातो आणि ते त्यांनी दाखवून दिलंय. म्हणून माझी यमगर गावाला विनंती आहे, आपल्याला आपल्या हक्काचा, आपल्या कुटुंबातला, आपल्या परिवारातला जर का एक मोठा मंत्री जर करायचा असेल तर तुमची साथ, युवकांची साथ आणि माझ्या ज्येष्ठ लोकांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी दादांचे असले पाहिजे. उद्याची ताकद, उद्या महाराष्ट्राचं तख्त भेदण्याची जर ताकद जर कुणामध्ये असेल तर ते रोहित दादांच्या मध्ये आहे. आणि ती ताकद उभा करण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये आपण यमगर गावाने आजपर्यंत साथ दिलेलीच आहे, इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी साथ द्यावी एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, 8459605047. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.